नाही, टीका करणारे काही विशेष लोक आहेत आणि त्यांना जेव्हा प्रभू रामाच्या मंदिराचा विषय आला तेव्हाही ते याच पद्धतीने ही काल्पनिक कथा आहे असं म्हणायचे. रामसेतूचा विषय आला तेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये दोन हजार सात आठमध्ये असंच ॲफिडेव्हिट दिलं. ते विरोधी पक्षाचे लोक म्हणजे काही इतिहासकार नाही आहे, ते त्यांच्या पद्धतीनुसार त्यांची एक सवय आहे, त्यांचं पोट दुखणं स्वाभाविक आहे. मताचं तुष्टीकरण करण्यासाठी असे प्रश्न उपस्थित करतात. आणि या अगोदर एकोणीसशे ऐंशीची विधानसभेतली चर्चा तुम्ही एकदा जी झाली ती वाचून काढा, तुमच्या लक्षात येईल, अतिशय उत्तम चर्चा झाली.
अजित पवार येण्याचे संकेत का- येऊ शकतात असे संकेत काल शरद पवार यांनी दिले. परत
ठीक आहे, मग ते शरद पवार साहेबांना विचारा, मला विचारून काय होईल?
काल विवेकमधून ज्या पद्धतीने टीका झाली त्यावर काय सांगाल?
नाही, तो विवेक अधिकार आहे व्यक्ती स्वातंत्र्याचा, त्यांना काय बोलायचं असेल ते बोलते.
गड
भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही अजितदादा सोबत आणि एकनाथ शिंदेसोबत आमची मैत्री आहे, ती मैत्री पुढेही आम्ही करू.
गडचिरोली पोलिसांनी काल जी कामगिरी केली त्या माओवाद्यांचा खात्मा केला.
नाही, चांगलं त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे.
हो.